आ,
हॅलो, काय करतेस मग?
काय नाही, तुमचीच आठवण काढत होते.
तुला अण्णापाशी बस म्हणलेला इकडं फोनवर बोलत बसलायची.
हा, बसतो बसतो.
हाड बघ, अण्णाची सेवा करणं हे तुझं पहिलं काम, मग बाकीचा काय असेल ते धंदा बघायचा.
हा, बरोबर.
डोकं दुखतंय.
डोकं दाब अण्णाचं, नाही तोडून काढून बघ.
हा, दाबतो दाबतो. हा, हॅलो, बोल की.
काय झालं?
अ, काय नाही गं, आमचं फादर आलेलं.
अरे बुक्क्या मारू नको, दाब असं.
हा, बोल की, आणि काय म्हणतेस? काय नाही बघ, बसतोय आमच्या म्हाताऱ्याचं डोकं दाबत. लगीन झालं दाबणार की तुझं डोकं.
अरे अरे काळीच्या म्हाताऱ्याचं डोकं दाब म्हणलं तुला, नरड दाब तुझी, मारतोस का म्हाताऱ्याला?
I love you to. मारतो की. हा, नाही नाही, मारत नाही, मारतो कशाला?
जमनी माझ्या नावावर होऊ दे, मग खुशाल मार म्हाताऱ्याला. काळीच्या काय जमिनीसाठी सेवा करत नाही मी, चुलता असला तरी माझ्या बासारखा यो अण्णा मला.
अरे खरं आहे, पण जरा मागे सर, काकतला वास येतोय तुझ्या मला. चक्कर आली मला.
विश्ल्या, या अण्णाला मी चुलता समजत नाही, बाप समजतो बाप.
होय होय, पोरानं आज पातूर सेवा केली नाही, पण ह्यो पुतण्या करतोय.
ए, पत्न्या कुठे करतोय सेवा? नातण्या करतोय, आपलं नातू करतोय, नातू.
पुढचं बोल नको सुकाळीच्या. अण्णा बिस्किट खाणार काय?
हा हा, देवायच.
बिस्किट जरा अण्णाला.
बर बर.
हा,
आईला काम लागतंय बुकटचं.
कसं लागतंय बिस्किट?
चांगला आहे.
काळीच्या अण्णाला चार म्हणलेलं तू खाताशी.
बरोबर करतो.
अण्णाला चार. काळीच्या अण्णाला चार म्हणलेला अजून तूच खातायची.
चारतो चारतो चारतो.
चार लवकर. अरे सुकाळीचे काय केलं हे?
Sorry sorry.
जीव गेला असता माझा, हान त्याला.
नको नको नको.
अय विसले इकडे इकडे.
काय रे?
तुझा आजा मेलेला नव्हता, परत कसा आला? जीवन झाला काय?
हा जीवन झाला, वर आला खाली, वर थंड वाजते म्हणून.
काय?
अरे बुरट्या येऊ चुलीत जाय, आपलं चुलत जाय, वडिलांना चुलता येऊ.
मग एवढी सेवा करतोस काय इस्टेट बिस्टेट मिळणार आहे काय?
कुठली स्टेट बाप सांगतो सेवा करायला म्हणून करतोय.
असून दिला का तेवढाच आशीर्वाद मिळेल म्हाताऱ्याचा.
हा कशाचा आशीर्वाद, जातो सेवा करायला माझ्या. आणि
आईला ही विश्ल्या कुठे गेलं या, मला बाहेर जायचं आहे पण या थेरड्याजवळ थांबायला कोण नाही. आय काय काय नाही काय नाही ना, तुम्ही झोपा तुम्ही झोपा. हा आईला म्हाताऱ्याला कमी ऐकायला येते म्हणून बरं. काय शिट्टी काय वाजवतोयस? तोंड शिवलंय तुझं, तोंडान बोल.
तुम्ही शिट्ट्या वाजवा लागला की.
भरती जाऊ दे इथं बस. आणि बघ अण्णाला काय पाहिजे ते पाणी बिनी, मी येतोच जाऊन लगेच.
बरं बरं चालतंय चालतंय, या की. हा मला
हा काय नाही काय नाही अण्णा, भिऊ नका भिऊ नका.
भूकंप भूकंप.
भूकंप नाही आलेला, तांब्या पडलाय. अरे काय त्या कशाला पाडला तांब्या? म्हातार मी असतं तांब्याच्या आवाजाने.
Sorry sorry
sorry sorry, आता काय गडबड करू नको, शांत बस, लगेच येतो जाऊन मी.
बर बर.
हा
अरे आता काय केलं?
सकाळच्या आता काय गडबड करू नको, ऍडव्हान्स मध्ये मारलं या, परत काय तरी करशील म्हणून.
हा हा
जाऊ का? आणि दुसरा पण एक घे, दोन ऍडव्हान्स मध्ये जातो.
आजोबा खावा.
ए पोरे, खाली पडलेलं बिस्किट चारतेस काय म्हाताऱ्याला? तिकडं तुझ्या तर कुठं नाही ती पोरी.
आईला बॅट बॉल खेळाय कोण नाही, विसले आहे का बघतो. आ हा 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 मस्तच,
ऋषा बुरट्या, तू काय करतेस इथं? उठ. आला पाय दाबून गेला.
एकच नंबर मालिश केलीस बघ.
बुरट्या मग शंभर रुपये दे मालिश.
ए जा तिकडे,
काय करतेस इथं? म्हातारा झोपले झोपू ती, उठ.
बॅट बॉल खेळूया एक चल.
हे नाही बाबा, मॅडम बोल ना, इथं बसायला सांगितलं म्हाताऱ्याजवळ मला.
आबादबीने खेळूया मग.
आपण बिन नको नको, जा तू, मला इथं बसायचं म्हाताऱ्याजवळ.
अरे इथल्या इथे खेळूया की.
बरं बरं चालतंय, बघू बॉल लागत नाही ना का?
नाही नाही लागत.
लागते की बुरट्या बॉल. हा
रेडी.
इथनं इकडे यायचं नाहीस तू.
हा
आईच्या गावात.
वा, कसं झालं? आईच्या गावात लागल लागल ऋषा.
सुट्टी नाही आता, डोसकच फोडतो तुझं.
होय ना काय लागल ना काय. अण्णा अण्णा, अरे सुकायच्या मारलंस का काय म्हातारीला? अण्णा अण्णा अण्णा.
ए, बॅक तू काय? अरे काय झालं अण्णाला?
आ, काय नाही काय नाही, हाय, ठसका लागला, ठसका ठसका लागला.
आईच्या गावात बॉल लागून पाणी झालं काय तिथले?
काय नाही काय नाही.
काय झालं अण्णाला?
काय नाही काय नाही.
आणि येऊ सुकाळीच इथे काय करतोय?
खेळायला आलो होतो.
खेळवायला होता अण्णाला.
अण्णा काय बारकं पोर काय खेळायला छान वाट लाग. ए विसल्या इकडे ये. अण्णाला औषध दिलंस का?
हा दिले की औषध दिले.
हा. ए काय माग तुझं?
बॉल न्यायला आलो होतो.
अण्णा काय झालं?
बॉल
बॉल
बॉल मारला.
कुणी मारला? विसल्या सुकाळीच्या सुकाळीच्या बॉल मारला शिवी.
मी नवा मी नवा. ते त्याला मारला बॉल.
त्यानं मारला मग तू काय दाड्या करत होतास काय? थांब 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 माकडा. थांब, थांब, थांब. ओय, सकाळच्या परत गाव तू पाय मोडतो तुझा. म्हातारच आत्ता मोडलास काय पाय? अण्णा अण्णा का बस. हा झोपा झोपा.
तिळगुळ घे गोड बोल.
घ्या गोड बोला.
अरे खशाबाच्या घरात कोण म्हातारा आहे रे?
अहो तो त्याचा चुलता आहे, मुंबईला असायचा पहिला. लय पैसे साठवून आहे तो, चाळीस ते पन्नास लाख त्याकडे असतील.
काय सांगतोयस?
खरं सांगतोय तुम्हाला, लय रंगेल होता म्हातारं, लय नाद होता त्या बाबाला, पण आता थकलं या.
मग त्याचा पैसा र आणि पोर आहेत का त्याला?
पोरांचा आणि त्याचा पटत नाही म्हणून पोरांनी घरातनं बाहेर काढलाय त्याला.
बर.
पण जमिनी अजून त्याच्याच नावावर आहे त्या त्या जमिनीत तो पैसा मिळावा म्हणून खशाबा त्याला सांभाळतोय. खशा बापू या की, तिळगुळ घ्या गोड बोला.
रत्ताळ्या, जमिनी आणि पैसा मिळायसाठी नाही सांभाळत मी चुलत्याला. निस्वार्थ प्रेम आहे माझं. ठीक आहे तुझं तिळगुळ खा.
निस्वार्थ प्रेम म्हणे आपल्याला कळत नाही आता.
अण्णा तिळगुळ घ्या गोड बोला करा. हा. तिळगुळ घ्या गोड. ओय, ओय, आमच्या गावात. अण्णा आईला नाकात गेला काय?
अरे काय झालं म्हाताऱ्याला? अरे सुकायच्या तिळगुळ नाका बिकात घालवलास का काय?
नाही नाही नाही, मी नाही घाललं.
अरे डॉक्टरला बोलले हो, डॉक्टरला.
बरोबर.
बाजूला बाजूला.
हा डॉक्टर कसं काय लगेच झाला?
चोवीस तास ग्रस्त घालत असते मी. कुठल्या पेशंटला काय प्रॉब्लेम झाला की लगेच त्याला उपचार देतो.
हा छान सामाजिक उपक्रम आहे तुमचा.
सामाजिक उपक्रम नाही, दवाखान्यात नाही पेशंट म्हणून मी फिरतो गल्ली बोळात पेशंट हुडकत.
बरोबर नाकात तिळगुळ गेला बघा लवकर चेक करा.
बघू. काय प्रॉब्लेम नाही, ते गळा शांबडात. दुसरं काय होतंय का तुम्हाला? श्वास घ्या, सोडा. ओ नो, महिन्याभर त्यांचा गेम वाजणार आहे.
काय झालं?
ए सुकाळच्या तुझा गेम वाजवीन माकडा. अजून प्रॉपर्टी नाव नाही माझ्या.
ह्यो डॉक्टर सांगतोय ती खरं आहे पोरा, मला फुफ्फुसाचा आजार आहे, मी लय दिवस नाही जगणार.
ह्या चिठ्ठीतलं औषध मेडिकल मधनं घ्या.
हा चिठ्ठी तयारच आहे.
तीस वर्ष झालं सगळ्यांनी दोन औषध देते मी, इंडोपार पॅरासिटामॉल.
हा
काय
काय नाही काय नाही, पैसे द्या माझे.
किती झाले पैसे?
पाच हजार रुपये.
पाच हजार?
मग वाट खर्ची सकट तेवढंच होते ती, द्या पैसे माझं.
घे काढून, एटीएम मधनं काढून घे, ऑनलाईन पाठवतो.
ए
हा
नंबर सांग.
हा बरं बरं,
नंबर टाईप करायचं.
नाईन टेन हो गए दस.
हा
ओके हा
केलं पाच हजार.
ओके चला जातो मी. बोलवून जाऊ असं काय धंदा नाही आता.
जावा. काय नाही, जा तिकडे वाटर लागतो, सप्पा होऊ दे तुझा. आईला काहीतरी गेम केली पाहिजे, त्याशिवाय ही म्हातार जमीन आणि पैसे माझ्या नावावर करणार नाही. विश्ल्या जात आणि डब्यातलं तुझ्या आईचं मंगलसूत्र आण जा, ती मोडूया आणि पैसे आणूया. आता माझ्याकडे खर्चासाठी पैसे नाही ती.
बरोबर. अण्णा काय झालं? उठताय कशाला?
मला उठत बसू दे.
काय झालं उठायला?
काय झालं?
थांब पोरा, तसं काय करू नको, मंगळसूत्र काय मोडू नको. माझी पन्नास लाखाची एफ डी आहे, ती चार दिवसात तुझ्या नावावर करतो आणि आठ दिवसानं माझी जमीन आहे ती बी तुझ्या नावावर करणार आहे.
अहो
वकिलाबर बोलणं झालंय माझं.
अहो नको नको अण्णा, कशाला अहो उगाच अण्णा, नको नको राहू दे.
अरे शेवटच्या दिवसात तूच मला सांभाळलेस, त्यामुळे मी तुझ्याच नावावर करणार आहे.
अहो नको राहू दे अण्णा, कशाला, नको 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 अण्णा.
नको यासनी माझ्या माझ्या नाव करा.
काय बस बरं अण्णा, आता तुम्ही म्हणताय तर करा मग.
अय भावा थांब की.
का रे?
अरे सायकल दे की जरा, आमच्या म्हाताऱ्याची औषध आणायची मेडिकल मधनं.
अय, नाही बाबा, सायकल देत नसतो मी. सायकल सोडून काय बी माग.
बरं सायकल राहू दे, हँडल दे नुसता.
अय विसल्या, सोड बाबा.
बुरट्या आत्ता सायकल दिली नाही तर परत माझी बुलेट देणार नाही तुला.
काय बुलेट घेतलीस बी?
घेतलेलं नाही, घेणार आहे. आमच्या वडिलाला त्या चुलत्याचं पन्नास लाख रुपये मिळणार आहे ती. मग बघा आपला रुपा बुलेट बिलेट.
बर बर, ने सायकल. मागे ये लवकर, मला रानात जायचं आहे.
हा देणार देणार, फिक्स देणार घेतल्यावर.
बुलेट देणार नव्ह का मला?
काळीच्या भरट्या, अजून पैसे मिळायचे तोवर गावभर जाहिरात करतोस का?
पप्पा काय
कुठं बोललो का आता?
बरं बरं, नाही बोलत नाही बोलत.
हा कुठं निघालास तू?
मी आजोबाच्या औषधाला निघाले.
बर बर लवकर ये मागे.
हा चालतंय चालतंय, चला आलोच.
बोललो कुठं?
हा
अण्णा अण्णा काय झालं?
काय नाही पोरा, जरा संडासचं बिघडलंय माझं,
काय संडाचं बिघडलंय? किती पाताळ होतोय?
लय पाताळ होतंय.
लय म्हणजे किती पाताळ होतोय?
तू तोंडात घेऊन चूळ भरशील एवढं पाताळ होतंय.
ए शी शी घे घाण घाण घाण. अण्णा दोतारात करू नका, जरा कड मारा, विश्ले येईल एवढ्यात तुम्हाला हागवून आणल.
बरोबर.
हा झोपा. आईला तरी म्हणजे खूप ध्यान वास कुठला येतोय.
आईच्या गावात त्या म्हाताऱ्याचं केअरटेकरच करून टाकलंय मला बापानं. दिवस रात्र तिची सेवा करायला लागते. आय ग. कोण आहे रे त्यो? ए थांब थांब, चुकायच्या.
ह्याला विसल्या बुरटा अजून कसं काय आलं नाही?
भावा ही तर सायकल तुझी.
बर बर,
Thank you बर का. बरं मला सायकल दिलीस त्या बदल्यात तुला काय पाहिजे सांग.
काय नको, सायकल तेवढी दे माझी, मला दूध आणायला जायचं आहे.
हे असं कसं, तू सायकल दिलीस त्या बदल्यात तुला ह्यो स्वेट शर्ट धर माझा धर, आणि तुझा साधा शर्ट मला दे.
बर बर दे.
कुठे गेलं सुकाईच, मला धडकलं आणि थांबलं पण नाही.
आईला भुरट्यानं कुलूप खराब केलं वाटतं.
कुठे गेलं आईला तीच गपताय वाटतं. अय काय गडबड, कुठे निघालाय?
निघाले दूध आणायला.
मग रस्त्यातली माणसं दिसत नाहीत काय?
अय मी काय केलं?
तुझ्या तर पुन्हा पुढे बघून सायकल चालवायचीस नाही धावतोच.
अय बुरट मारून गेलं.
भावा काय झालं रे?
काय ना बुरट मारून गेलं, का मारलं ते बी सांगितलं नाही.
मी सांगतो का मारलं ती.
का मारलं?
अरे भावा तुझी सायकल मी त्याच्या अंगावर घातली आणि त्याला पाडला, आणि शर्ट बघून त्याला वाटलं की तूच पाडलंस त्याला.
बुरट्या तुझ्यामुळे मार खाल्ला मी.
अण्णा पाया लागू. हा अण्णा पाया पण तू चिराबला काय? हा कुठे चिराबलाय? नाही मग आता म्हणस की अण्णा पाया लागू. पाया लागू नव, पाय लागू म्हटले, नमस्कार म्हटले. बर बर, एवढा उशीर कुठं होतोस? अहो मेडिकल मध्ये औषध मिळालं म्हणून दुसरं मेडिकल गेलो फिरायला. बर बर.
अण्णा बरं आहे का?
कोण आहे?
मी तुमच्या बायकोच्या मामाच्या मेवण्याच्या बहिणीची मुलगी, आपलं मुलगा हो.
कशाला आलाय मग?
अण्णासनी न्यायला आलोया.
हा कशाबद्दल?
त्यांच्या बायकोनं मला मुलगा मानलेलं.
आता हिने मला मुलगा मानला या. हा आणि मला नातू मानला या.
अण्णा तिकडं आपला बंगला आहे, तिकडे चांगली सोय होईल तुमची. तुमच्या सेवेला तिकडं नर्स आहे त्या.
आणि अण्णा त्या नर्स सगळा बॉडी मसाज पण करते त्या.
आईला नर्स, चला चला.
अण्णा घ्या बसा इथं.
हो त्यास न्यायचं आहे तर मग तुम्ही कशाला जबरदस्ती करतायसा?
मी कुठं जबरदस्ती करतोय?
चला अण्णा चला तुम्ही.
चला चला
चला चला लवकर धरके सर.
होय विश्ल्या काठी आण रे माझी.
हा जा लवकर जाऊन काठी घेऊन ये, म्हणजे अण्णा काठी टेकत टेकत चालत येतील आमच्यावर.
अय हिरो, ही दाढी कोणाची?
मला काय विचारतोयस, कुणाच्या आहे तेच त्याला देऊन या जागी जा.
सुकायच्या आम्हाला गंडवा आली ती म्हाताऱ्याचे पैसे मिळणार आहेत म्हणून.
हो नमस्कार काका.
नमस्कार.
इथं रामा तडाखे कोण आहे?
हीच आहे ती रामा तडाखे का हो?
पासपोर्टसाठी अप्लाय केलेलं काय त्यांनी? कागदपत्रात जरा त्रुटी आहे त्यांच्या.
हा इकडे असा सकाळीच्या म्हाताऱ्याला जागेवर उठाय ना आणि पासपोर्ट काढून काय म्हातारा देश विदेश फिरायला जाणार आहे? पलीकडच्या गल्लीत एक रामा तडाखे नावाचा माणूस आहे, जा तिकडे पळतो. हा अण्णा काय झालंय? लय बाल टाकतायसा, जावा हागून या जावा.
काय नको आता.
का
झालं चड्डीत.
ए घाण तू विसल्या दुजा तेवढं. मी नाही धुणार. धोजा नाही तर घरातलं बाहेर काढीन. बर बर धुतो धुतो हा धुतो, पाका आंघोळ घालतो का? बस बर बर घाल घाल. उठा.
हॅलो,
तुझ्या म्हाताऱ्याला आम्ही किडनॅप केलंय.
काय? अण्णा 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 कुठे गेले? हॅलो,
तुझा म्हातारा जर जिवंत पाहिजे असलं तर दहा लाख रुपये घेऊन बापूच्या शेड जवळ ये.
नको पोरा, ह्याला एक रुपया देऊ नको, मेलो तरी चालतंय मी.
नाही नाही अण्णा, तुम्हाला काय होणार नाही, मी येतो पैसे घेऊन.
ए, कधी येणार तुझं पोरग पैसे घेऊन?
तू एक काम कर, मारच मला.
ए थांबा, आलोय पैसे घेऊन.
ए होशारी नाही, एक हात से पैसा दो, एक हात से म्हातारा लो.
हा. अरे विसल्या, अरे सोड की. धरलाय धरलाय धरलाय. सकाळीच्या मला धरलास, किडनॅपर गेला पळून. त्या तुझ्या नादात गेला पळून.
मला वाटलं ते आहे.
चला आता अण्णा, चला. सकाळीच्या
त्या सुकाळीच्यानं कानाला बंदूक लावलेली माझ्या.
अण्णा लागलाय ना कुठं?
नाही नाही कुठं नाही.
बरोबर. हा विश्ले कुठे गेला?
काय माहित.
बरोबर चला.
हा हा हा, दहा लाखाची जुळणी झाली. सकाळच्या इकडं पैसे. भावा सगळं कुठे निम्म निम्म कर की.
करूया की बाबा.
विसल्या भावा, म्हाताऱ्याला किडनॅप करून तुझ्या बाकंड पैसे काढायची आयडिया तुझी जोरात होती बघ.
मग काय तर, म्हाताऱ्याची सगळी जमीन आणि पन्नास लाख रुपये बाला मिळणार आणि मी नुसतं म्हाताऱ्या सेवा करायला बी चालणार नाही, म्हणून मी ही गेम केली.
सकाळीच्या लाज वाटलाय तुला असं करायला.
सॉरी सॉरी पप्पा.
सॉरी सॉरी, चल घरला या.
खेळण्यात म्हणतो काय.
विश्ल्या, काल तुम्ही तो किडनॅपिंगचा खेळ केला होता का नाही, त्यामुळे अण्णानं हपकी खाल्ली. अण्णापाशी थांब, ताप आहे जरा अण्णाला. जाऊ नको कुठं, थांब अण्णापाशी.
बर बर बर.
हा.
हाय, हाय, काय झालं? मी काय केलं ना बाबा?
अय, अण्णा काय झालं? विश्ल्या, पळत जा डॉक्टरला बोलून आण, नाहीतर कुणाची गाडी गावते मग दवाखान्यात नेऊया.
बर बर,
जा लवकर.
डॉक्टर आला डॉक्टर, लोकांपत्र भंगार घेणार.
अरे काय घेतो तुझ्या उचलली पालखी तुझी?
काय नाही, ठेवलंय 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 ठेवलंय. डॉक्टर आला डॉक्टर, केसावर पेशंट तपासून देणार.
अ, डॉक्टर बरं झालं तुम्ही देवासारखा आला. आमच्या आज्याला काय झालं बघा. चला
चला चला बघूया.
बघा डॉक्टर.
ओ my God, आजोबा गेले.
गेले कुठे? ही काय आहे ती?
गेले म्हणजे वर गेले, मेले, वारले.
काय? अण्णा
अण्णा, अहो पन्नास लाखाची एफडी माझ्या नावा करणार म्हटला होता, असताना आधीच गेला असा. जमीन पण नावा करणार म्हटला होता माझ्या.
हे बघा, तुम्ही शांत घ्या.
पप्पा, अहो आता ही म्हातारं मेलं, यांच्या घरातल्या कळलं तर ते आपलं शक घेतील, आपण मारलंय म्हणतील याला.
काय झालं?
डॉ- डॉक्टर, ह्यो माझा बा नव्हता, चुलता होता माझा. ह्याच्याकडे पन्नास लाख रुपये होतं, ते आम्हाला मिळणार ते म्हणून आम्ही सांभाळलेलं, पण पैसे न देताच ह्यो वर गेला.
आता जर काय याच्या घरात त्यांनी कळलं तर ते आमच्या शक घेतील, आम्ही मारलाय म्हणतील याला.
हे बघा, मी काय सांगतोय ते ऐका. मी ह्याला माझ्याबरोबर घेऊन जातो आणि ह्याची बरोबर विल्हेवाट लावतो, म्हणजे कुणाला संशय येणार नाही. त्याच्या बदल्यात मला दहा किलो लोकांना द्या, आपलं दहा लाख रुपये द्या. आणि कुणी काय विचारलं जसं सांगा बेपत्ता झालाय म्हणून.
दहा लाख लय होती ती.
द्या, नाही तर मी पोलिसांनी सांगणार तुम्ही याला मारलंय ती.
बरोबर, देतो देतो. आईला काय पनवती मागा लागल्या काय माहित.
उचला, भराय पोते त्याला, नेऊन टाकतो त्याला बा.
ताटलंय की एवढ्या दहा मिनिटात.
चला, दहा लाखाची जुळणी झाली. येस.
सकाळीच्या गुद मारलो की.
अण्णा, एक नंबर ऍक्टिंग केली सा, सेम मेल्यागत पडलेला असा त्यात. माझी ऍक्टिंग कशी वाटली?
अरे काही एक नंबर बघ, सेम डॉक्टर वाटत होतास तू.
अण्णा, ती जाऊ दे, मी असं ऐकलं की तुमच्या खात्यावर पन्नास लाख रुपये येते, खरं आहे काय ते?
अरे कुठलं पन्नास लाख आणि कुठलं काय.
मग काय विषय?
अरे मी जापवा उठवलेली माझ्याकडे पन्नास लाख रुपये आहे ती म्हणून. त्या निमित्तानं पुतण्याने नातवाच्या घरात एक महिना राहिलो, त्यांच्याकडनं सेवा करून घेतली आणि त्यांच्या घरातलं सोनं बी लुटलंही बघ.
अला, सोनं पण लुटलंय बी.
होय, बरं ती दहा लाख इकडं आण.
आणि माझे एक लाख रुपये?
अरे देतो की तुझं एक लाख रुपये, काय पळून जातो बी कुठं.
नऊ लाख रुपये आणि सोनं, आता काय करणार आहे सगळ्याच?
अरे लय दिवस झालं माझा पासपोर्ट याचा होता, आता तो बी आलाय. आता मस्तपैकी थायलंडला जाणार, मसाज बिसाज करणार, एन्जॉय करणार आहे. अरे पोरानू, आत्ताच जेवण चालू आहे मी.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.